ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दाजीपूर अभयारण्य क्षेत्रात वन्यजीव सप्ताह साजरा करणार राजेंद्र घुणकीकर. राधानगरी अभयारण्य क्षेत्रातील दाजीपूर अभयारण्यामध्ये एक ते सात ऑक्टोबर वन्यजीव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असल्याची माहिती दाजीपूर अभयारण्याचे रेंजर राजेंद्र घुणकीकर यांनी दिली.
या वन्यजीव सप्ताहाचं उद्घाटन कोल्हापूर वन्यजीव अभ्यासक सुहास वायगणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वायगणकर यांनी शालेय विद्यार्थ्यांना अभयारण्य क्षेत्रात पक्षी, फळे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमास दाजीपूरचे सरपंच सौ प्रतिभा कोरगावकर, उपसरपंच शंकर चव्हाण, वनपाल शंकर गुरव, वनपाल अमोल चव्हाण, वनपाल धनाजी पाटील व दाजीपूर शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वृंद, वनरक्षक, वनमजूर, कर्मचारी वर्ग हजर होता. शेवटी आभार वनरक्षक मोहन देसाई यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी राधानगरीहून विजय बकरे.